सामाजिक कार्यकर्ते अमोल केंद्रे टोरेंट पॉवरच्या मनमानी विरुद्ध आक्रमक. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे प्रतिनिधी अरविंद कोठारी यांच्याकडून. दिवा शहरातील दिवा येथे राहणारे सामान्य लोक 15 ते 20 हजार रुपये कमवतात, ज्यातून दोन वेळचे जेवण, मुलांचे शिक्षण आणि घरचा खर्च भागतो. राजकीय नेत्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी टोरेंट पॉवर प्रायव्हेट कंपनी आणली आहे, ज्यामुळे लोकांचे कंबरडे मोडले आहे. जर सर्वांनी आधी टोरेंटला विरोध केला असता तर लोक या परिस्थितीत सापडले नसते. तथापि लोकांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून राजकीय पक्षांनी टोरेंट आणला. काहींनी विरोध केला, पण तो फक्त एक दिखावा होता. म्हणूनच टोरेंट पॉवर उदयास आला. घरगुती समस्यामुळे महिनाभर बिल न भरल्यास टोरेंट कर्मचारी दुसरा विचार न करता वीज कापतील आणि घराचे रहिवासी असूनही टोरेंट पॉवरचे कर्मचारी रहिवाशांशी उद्धटपणे बोलतील. ते वीज कापतात, जेणेकरून सामान्य लोकांना पुन्हा जोडण्यासाठी रुपये 210 द्यावे लागतील. टोरेंट पॉवरला पैसे देऊनही त्यांचे कामगार वेळापत्रकानुसार लाईन पुन्हा जोडण्यासाठी येतात, तर टोरेंट पॉवरने जनतेला न कळवता युनिट दरात रुपये 1.50ने वाढ केली आहे. हा अन्याय सहन केला जाणार नाही. जनतेच्या कष्टाच्या पैशावर होणारा हल्ला त्यांना विश्वासात न घेता त्वरित थांबवावा आणि जनतेने सहकार्य करावे. रहिवाशांचे 3 महिन्यांचे बिल थकले असेल तर त्यानंतर वीज खंडित करावी. बिल भरल्यानंतर पुन्हा जोडणीसाठी कोणतेही शुल्क आकारले जाऊ नये. शिवाय सध्याची वाढ प्रति युनिट रुपये 1.50 आहे. धडकेबाज युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री अमोल धनराज आणि केंद्र सचिव श्रीमती अश्विनी अमोल यांच्या वतीने टोरेंट पॉवर मॅनेजमेंट कळवा, मुंब्रा, दिवा यांच्याकडून ही तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. जर आम्ही 15 दिवसाच्या आत या संदर्भात निर्णय घेतला नाही तर आमच्या कार्यालयासमोर जाहीर निषेध केला जाईल आणि टोरेंट पॉवर कंपनी आणि त्यांचे अधिकारी पूर्णपणे जबाबदार असतील, हे टोरेंट प्रशासनाला तीव्र शब्दात कळविण्यात आले आहे. यावेळी धडकेबाज युवा प्रतिष्ठानचे सदस्य अनिल मौर्य, धडकेबाज युवा प्रतिष्ठानच्या नेत्या राणा तोरणे, सरला गायकर, रेणुका स्वप्नील कांबळे, अश्विनी संतोष माने, रंजना घोडरेळ, लक्ष्मी खंडागळे, शीला बहिरुने, अखिल भारतीय पॅथर सेनेचे दिवा शहर अध्यक्ष व इतर नागरिक यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.